Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सफाई ठेकेदारांचा कारभार ढवळून निघाला. सामाजिक कार्यकर्ते जमीर तांबोळी यांचे महानगरपालिकेसमोर अन्नत्याग उपोषण. पिंपरी चिंचवड शहराची स्वच्छता राखण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने निविदा प्रक्रिया राबवून खाजगी ठेकेदारांकडे सफाईची जबाबदारी दिली. मात्र ठेकेदारांकडून सफाईची व्यवस्थित अंमलबजावणी न होत असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते जमीर तांबोळी यांनी महानगरपालिकेच्या मुख्य गेटसमोर ठेवलेल्या गेल्या 8 दिवसांपासून अन्नत्याग उपोषण सुरू ठेवलं आहे. शहरातील अनेक भागात कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि नियमित साफसफाईचा अभाव यामध्ये तांबोळी सातत्यानं पाठपुरावा करत होते. मागील काही महिन्यांपूर्वी त्यांनी याच मागण्यांसाठी उपोषण पुकारले होते. त्यावेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सफाई व्यवस्थेत सुधारणा करू असे आश्वासन दिल्याने त्यांनी उपोषण मागे घेतले. मात्र परिस्थितीत अपेक्षित बदल न झाल्याने त्यांनी पुन्हा एकदा तीव्र भूमिका घेत अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. नागरिकांना रोज भेडसावत असलेल्या स्वच्छतेच्या समस्येवर तातडीनं उपाययोजना कराव्यात, सफाई ठेकेदारांची चौकशी करून कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. उपोषणाच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनावर तातडीनं कारवाई करण्यासाठी दबाव टाकते आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील महानगरपालिकेचे जे काही शौचालय असतील ते स्वच्छ करण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी जे आहे ते जमीर तांबोळी हे उपोषणाला बसले होते आणि महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या आम्ही 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत असं आश्वासन दिल्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं होतं. मात्र त्या मागण्या ज्या आहेत ते आतापर्यंत पूर्ण न झाल्यामुळे जमीर शेख जे आहेत ते पुन्हा एकदा उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. आज 8 दिवस झाले ते उपोषणाला बसलेले आहेत. मात्र महानगरपालिकेचे आयुक्त असतील, अधिकारी असतील यांना कुठलंही घेणं देणं नाही. आज 8 दिवस झाले जमीर तांबोळी जे आहेत ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची ठाम भूमिका जी आहे ती आता पिंपरी चिंचवड शहराचे तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार जे आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि मला आश्वासन द्यावं, त्यानंतरच मी उपोषण मागे घेण्यात असल्याचा ठाम निर्णय जो आहे तो जमीर तांबोळी यांनी घेतलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी आपण गेल्या काही महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं, त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं आणि आत्ताची मागणी काय असेल?
त्या प्रदीप ठेंगल साहेबांनी फक्त आम्हाला लेखी नाही, फक्त तोंडी उत्तर दिलं होतं, आम्ही 8 दिवसात कारवाई करू. पण त्या संदर्भामध्ये त्यांनी कसलीच कारवाई केली नाही. आणि त्यानंतर आम्ही शहराचं अजून निरीक्षणही केलं, परिस्थिती जशी ती होती. आम्ही त्यांना फोटोज, व्हिडिओ परत पाठवले ठेंगल साहेबांना, पण काही अवस्था जशी आहे तशी होती. त्यामुळं आम्ही पुन्हा निर्णय घेतला की आम्ही उपोषणाला बसल्या व्यतिरिक्त आमच्याकडे कोणताही मार्ग नाही आहे, तर आम्हाला तेच करावं लागेल.
आता काय मागणी काय असेल आता?
तर त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्यावरती आमचा विश्वास नाही आहे आता, कारण की तुम्ही खोटे आहात. तुम्ही शहराला सगळं अस्वच्छ करून ठेवलेलं आहे, बकाल करून ठेवलेलं आहे. तर आता फक्त आमच्यावरती पालकमंत्री जे आहेत माननीय अजितदादा पवार यांनी आम्हाला आश्वस्त जर केलं लेखी स्वरूपामध्ये तरच आम्ही विचार करू की उपोषण आम्ही मागे घेऊ, पण तुमच्यावरती आमचा विश्वास बिलकुल नाही.
आपण या ठिकाणी जे आहेत शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे OBC सेलचे जे अध्यक्ष आहेत विशालभाई जाधव हे देखील यांनी देखील या ठिकाणी जमीरभाई तांबोळी यांना पाठिंबा दिला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाई, एकंदरीत गेल्या काही महिन्यापूर्वी जमीरभाई यांनी उपोषण केलं होतं, त्यांना आश्वासन दिलं होतं, मात्र त्या मागण्या ज्या आहेत कुठेतरी पूर्ण झाल्यामुळे पुन्हा एकदा जे आहे ते 8 दिवस झालेत उपोषण करतायत, अधिकारी कुठलीही दखल घेत नाहीत, काय सांगाल?
महिन्यापूर्वी जमीरभाई तांबोळी ज्यावेळेस या ठिकाणी आंदोलन बसले होते त्यावेळेस सुद्धा आम्ही इथे आलो होतो. त्यांच्या आंदोलनाची आम्ही स्वतः दखल घेतली, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काही स्थानिक पत्रकार आणि पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला अधिकारी ठेंगल साहेब आणि अमित पंडित सहाय्यक निरीक्षक यांच्याकडे आम्हाला घेऊन गेले आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासित केलं की येत्या 15 दिवसामध्ये जे काही जमीर तांबोळी यांनी आमच्याकडे लेखी स्वरूपात जे काही तक्रारी केल्यात त्यांचं आम्ही निरसन करू आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करू. असं ज्यावेळेस आम्हाला त्यांनी तोंडी आश्वासित केल्यानंतर जमीर तांबोळी यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुमच्या मागण्या हे प्रशासन मान्य करेल, त्यामुळे तुम्ही आता आंदोलन सोडायला हरकत नाही. परंतु ज्या पद्धतीने 15 दिवसात काम व्हायला पाहिजे, 15 दिवस झाले, महिना झाला, त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम न केल्यामुळे जमीर तांबोळी या ठिकाणी पुन्हा उपोषणाला बसले. आता जवळजवळ 8 दिवस झालेत. मी आणि पोलीस प्रशासनही वेळोवेळी जाऊन प्रशासनाला कानावर घालतोय की साहेब त्याचा दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे. खरं पाहता तो व्यक्ती आता फक्त पाण्यावर आहे. परवाही त्याच्याबरोबर या ठिकाणी प्रशासनाने त्याला जबरदस्ती YCMला नेलं रात्रीचं, त्या ठिकाणी त्याला जबरदस्ती सलाईन लावायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं एवढी दृढनिष्ठा आहे की त्याची अशी इच्छा आहे जमीरभाईंची की अजितदादा पवारांनी ज्या पद्धतीने 7-8 वर्षापूर्वी हे शहर स्वच्छ आणि सुंदर करून ठेवलं होतं, या 7-8 वर्षामध्ये ज्या पद्धतीने बकाल आणि अस्वच्छ संबंधित अधिकारी, ठेकेदारी आणि या इथल्या प्रशासनाने केलंय. त्या ठेकेदारावर, प्रशासनावर आज तांबोळींचा अजिबात विश्वास नाहीये. त्यांचं स्पष्ट आणि स्वच्छ भाषेत म्हणणं आहे की या ठिकाणी स्वतः या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी यावं. त्यांनी स्वतः माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते मी त्यांना स्वतः दाखवायला तयार आहेत आणि दादांनी मला जर आश्वासित केलं तरच मी या ठिकाणी उपोषण सोडणार आहे. अमरण उपोषण करायला तयार आहे. आज त्यांनी आज उद्यामध्ये ते पाणी सोडायला तयार झालेले आहेत.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर संविधानाने हक्क दिला आहे की कुठल्याही मागण्या असतील, काय असतील, आंदोलन किंवा उपोषण करायला पाहिजे. मात्र 8 दिवस झालेत या ठिकाणी जमीरभाई तांबोळी बसलेत. 8 दिवस फक्त पाण्यावरती माणूस या ठिकाणी उपोषण करतोय, मात्र प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. काय सांगा?
प्रशासक राजवट चालू आहे महापालिकेमध्ये आणि हे प्रशासक गेंड्याच्या कातडीचं झालंय. सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी, महत्वाचं म्हणजे आरोग्याच्या प्रश्नासाठी या जमीरभाई उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी ही फक्त शौचालयाच्या स्वच्छतेची आणि दुरावस्थेची आहे की दुरावस्था सुधारली पाहिजे, स्थापत्य काम झालं पाहिजे आणि स्वच्छतागृहांची रोज 4 वेळेला जी मान्यता मिळालेली आहे, 4 वेळेला स्वच्छता करण्याची, ते झालं पाहिजे. एक माफक मागणीसाठी ते उपोषणाला बसले. करोडो रुपयाचे ठेके देऊन ठेकेदारांना पोचण्याचं काम महापालिका करते. त्या ठेकेदारांवर कारवाई होत नाही, त्या ठेकेदारांना साधी नोटीस सुद्धा बजावली जात नाही. त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करणं गरजेचं होतं. म्हणजे शहरात शौचालयांची इतकी दुरवस्था आहे, त्याचे फोटो सुद्धा जमीरभाईंनी लावले. हे दाखवून सुद्धा जर प्रशासक असतील, त्याच्या बरोबरचे जे अधिकारी असतील, ते जर दखल घेणार नसतील, तर जमीरभाईंच्या या उपोषणाची जर ती दखल घेणार नसतील तर सामान्य जनता अजून रोष निर्माण होईल आणि सामान्य जनतेच्या रोषाला यांना सामोरे जावं लागेल. उद्या जमीरभाईंच्या जर कुठल्याही प्रकृतीला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण झाला किंवा काही झालं, आज 8 दिवस झालेत, गांभीर्य नाहीये, 8 दिवसापासून तुम्ही येत नाहीये, 8 दिवसापासून तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये, गंभीर प्रकृती होत चाललेली आहे. त्यांना जर काय झालं तर याची पूर्णतः जबाबदारी ही या महापालिकेचे प्रशासक श्रावण हर्डीकर आणि त्यांचे जे कोणी सहकारी अधिकारी आहेत त्यांची राहणार आहे. जर त्यांच्या प्रकृतीला काही त्रास झाला तर त्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण शहरातील नागरिक म्हणून एकत्र येऊन त्यांच्यासाठी हा लढा आम्ही अत्यंत तीव्र करू.
निश्चितच आपण बघतोय की कुठल्याही जे बचत गट असतील या बचत गटाच्या नावाखाली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कोट्यवधी रुपयाचे जे आहे ते टेंडर काढले आणि टेंडर काढत असताना त्यांना एक अशी एक नियम आणि अट घातली की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतले जे काही शौचालय असतील त्यांना दिवसातून 4 वेळा जे आहे ते स्वच्छ करावे लागेल. यातूनच ते टेंडर निघलं आणि ते कुठेतरी होताना दिसत नाही. त्यातूनच जमीरभाई तांबोळी जे आहेत ते या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि आज त्यांचा जो आहे तो 8वा दिवस आहे. म्हणजे जवळपास 8 दिवस ते उपोषणाला बसतात आणि 8 दिवसानंतरही जे काही प्रशासक असतील, अधिकारी असतील, त्यांची जी आहे ती दखल घेत नाहीयेत. आणि याचाच जो आहे तो जे धर्मराज सावे आहेत त्यांनी सांगितलं की जर समजा जमीरभाई तांबोळी यांच्या जीवितास कुठला धोका झाला किंवा त्यांच्या जीवितास कुठली हानी झाली तर याचा जिम्मेदार जे आहे ते प्रशासक असेल, अशी त्यांनी मागणी केली आहे. आणि याच धर्तीवरती जमीरभाई तांबोळी यांनी सांगितलंय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही शौचालय असतील ते स्वच्छ करण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी मी उपोषणाला बसलो होतो, मात्र आश्वासन दिल्याच्या नंतर मी उपोषण माघारी घेतलं होतं, मात्र तसं कुठेही आतापर्यंत झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आणि त्यांनी आता जे आहे ती ठाम भूमिका घेतलेली आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत यांच्यावरती माझा विश्वास नाहीये. जे काही आता होईल ते पिंपरी चिंचवड तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत अजित पवार यांनी येथे यावं आणि मला लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं, त्यानंतरच मी उपोषण सोडणार असल्याचं मत जे आहे ते जमीर तांबोळी यांनी मांडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18 साठी देवा वालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.